मित्रांनो, शुभविवाह या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर नेमकी कोण आहे ते अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. शुभविवाह ही मालिका खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाली. विशेष म्हणजे भूमी आणि आकाशची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. भूमीची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री मधुरा देशपांडे साकारत आहे, तर आकाशची भूमिका प्रसिद्ध अभिनेता यशोमन आपटे साकारत आहे. पण अशातच आता या मालिकेमध्ये अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरची एंट्री झाली आहे. तर तिच्या येण्याने मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शुभविवाह या मालिकेमध्ये अपूर्वाला पाहायला आवडेल का आणि तिचा मनोरंजन विश्वातील अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.